संत हिरामणगिरी महाराज जागृत संस्थान भुसा टेकडी, Jintur, जिल्हा परभणी येथे शेषराव मामा डोंबे व सर्व डोंबे परिवार यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. पाहूयात त्याचीच एक झलक. डोंबे मामा यांनी जागृत संस्थानाला 100 बाय 100 जागा दान दिलेल्या ठिकाणी नामफलकाचे अनावरण, समाधी परिसर सुशोभीकरण करण्याचा निर्णय या कार्यक्रमात घेण्यात आला. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर संजय भाऊ गिरी, मराठवाडा अध्यक्ष, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ, शिवाजी भाऊ गिरी, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ, दिगंबर भाऊ गिरी, मराठवाडा कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ, गणेश भाऊ गिरी, मराठवाडा सदस्य, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ, अशोक भाऊ गिरी, मराठवाडा सदस्य, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ, मोहन भाऊ चव्हाण, मराठवाडा सदस्य, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ, प्रदीप भाऊ गिरी, हिंगोली जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय गोसावी समाज महासंघ, कैलास भाऊ धेंडादे, औंढा नागनाथ तालुका अध्यक्ष, अखिल भारतीय गोसावी समाज महासंघ, प्रताप भाऊ पेडेकर, धाराशिव जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय गोसावी समाज महासंघ व समस्त अखिल भारतीय भटके गोसावी समाज बांधव व भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
जागा दान दिली. कशाला? देवाला. हिरामणगिरी महाराजाला 100 बाय 100 जागा दान दिली तुम्ही. बरोबर.
जागृत देवस्थान Jintur येथे आज कार्यक्रम करण्यात आले. भूमिपूजनचे कार्यक्रम करण्यात आले. डोंबे पाटील यांनी महाराजाला 100 बाय 100 जागा देऊन संकल्प केलेला आहे.
2008 साली त्यांनी 10,000 स्क्वेअर फीट जागा हिरामणगिरी महाराज संस्थानला दान म्हणून दिली. त्याच्याबद्दल त्या मामाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Bureau report, Star Maharashtra News, Jintur, Parbhani.